नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. किल्ले रायगडावर पर्यटकांची गर्दी, मात्र पर्यटकांच्या सोयी सुविधांचा अभाव. करोडो रुपये खर्च करून देखील परिस्थिती जैसे थेच. युनिकेम कंपनी विरोधात भाजपचे गेट बंद आंदोलन. भाजपचे आंदोलन उधळून लावण्याचा हेमंत कांबळे यांचा इशारा. कणकवलीत परप्रांतीय कामगाराचे रिक्षेतून अपहरण. एटीएमवरून अठरा हजार काढले तर वीस हजार रुपये किमतीचा मोबाईल लांबवला. आणि सुधागडवासियांना मिळणार दर्जेदार आरोग्य सेवा. तीस खाटांचे अत्याधुनिक रुग्णालय, पाली ग्रामीण रुग्णालय मुख्य इमारतीचे भूमिपूजन संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. ऐतिहासिक किल्ले रायगड पाहण्यास आता शैक्षणिक सहलींची गर्दी वाढू लागली आहे. प्रतिदिन जवळपास वीस ते चाळीस शैक्षणिक सहलींच्या गाड्या रायगडावर दाखल होत आहेत. त्याचप्रमाणे सलग सुट्ट्या शनिवार रविवार या दोन दिवशी शिवप्रेमी पर्यटक मोठ्या संख्येनं गडावर येत आहेत. मात्र येथील सोयी सुविधांच्या अभावामुळे त्यांचे प्रचंड हाल होत आहेत. राहण्यासाठी असुविधा, पिण्याच्या पाण्याची टंचाई आणि सार्वजनिक स्वच्छतागृह नसल्यानं महिला आणि मुलींचे देखील हाल होत आहेत.
महाड फिरण्याची खूप इच्छा होती, रायगड बघण्याची तेवढीच होती. आता मी इथे जिजामाता समाधीच्या इकडे आली आहे. तिथे नतमस्तक झाली, खूप प्रसन्न वाटलं. आणि मी kokan तसं खूप फिरली आहे, पण महाड एक महाड बघण्याचं होतं कारण रायगडामुळे. पण इथे आल्यावरती बघितलं की आजूबाजूला गार्डन हे ते खूप आहेत, म्हणजे चांगलं आहे, पण ती शासनाने तसं ठेवलं नाही आहे. ते त्यांची खूप दुरवस्था झाली आहे. माझं एकच मागणं आहे की आमच्या पर्यटकांसाठी शासनाने इथे चांगलं मेंटेन करावं, म्हणजे अजून टुरिस्ट येतील.
अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीचे स्थळ असलेल्या किल्ले रायगडावर येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत गेल्या काही वर्षांपासून लक्षणीय वाढ झाली आहे. दिवसेंदिवस वाढत असलेले महत्त्व पाहून राज्य शासनानं किल्ले रायगडचा परिसर आणि गड विकसित करण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतलाय. यासाठी सहाशे कोटी रुपये शासनानं मंजूर देखील केलेत.
प्राथमिक स्वरूपात जरी कामे सुरू करण्यात आली असली तरी प्रत्यक्षात मात्र गडावर आणि गडाच्या परिसरामध्ये कोणत्याच सुविधा अद्याप उपलब्ध नसल्यानं शिवप्रेमी आणि विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून किल्ले रायगड आणि सभोवतालच्या परिसरामध्ये असंख्य अडचणी असताना शासनाला त्या सोडवण्यात पूर्णपणे अपयश आल्यामुळे राज्यभरातून येणाऱ्या लाखो पर्यटकांना सार्वजनिक स्वच्छतागृह नसल्यानं महिला आणि मुलींचे हाल होत असल्याने आता पर्यटकांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे.
हा विषय खरं सांगायचं तर फक्त रायगडापुरता मर्यादित नाहीये, पण रायगडावर अतिशय वाईट वाटलं हे सगळं बघून, कारण आपल्यासाठी महाराजांची जागा आहे ती. सबंध भारतभर टॉयलेट्सचा विषय अतिशय घाणेरड्या प्रकारे कुठल्याही ठिकाणी मारेल, आपण काश्मीरला गेलो सांगतो, पण अतिशय घाणेरडी अवस्था आहे. पण इथे रायगडावर तशी असू नये, ॲटलिस्ट आपल्या महाराष्ट्रात अशी असू नये. आणि ज्या शिवरायांनी महाराष्ट्र बदलला त्यांच्या ठिकाणी अशी असू नये मला वाटते. प्लीज इथे टॉयलेट्सची चांगली व्यवस्था करावी. रोपवे उत्तम आहे, सिस्टमॅटिक आहे, सगळ्या गोष्टी इतक्या लोकांना हँडल करणं सोपं नाही आहे, हे सगळं मान्य आहे, पण तरीही टॉयलेट मेंटेन जर मॉल्समध्ये होऊ शकतात तर इथेही होऊ शकतात असं मला नक्की वाटतं. आणि प्लीज तेवढं करा.
सार्वजनिक बांधकाम विभागानेही स्वच्छता आणि दुरुस्ती केल्यास नाममात्र भाडे घेऊन शैक्षणिक सहलींना उपलब्ध करून दिल्यास त्यांचे होणारे हाल थांबतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते. मात्र याचे सोयरसुतक ना राज्य सरकारला, रायगड प्राधिकरणाला आहे, ना केंद्र सरकारला आहे, ना रायगड जिल्ह्यातील सर्व पक्षीय लोकप्रतिनिधींना, ना प्रशासकीय अधिकाऱ्यांना. सर्वजण डोळ्यावर काळी पट्टी बांधून रायगडावर येणाऱ्या शिवभक्तांचे आणि हजारो पर्यटकांच्या सोयीसुविधांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याची ओरड आता पर्यटकांमधून दररोज रायगडावर ऐकण्यास मिळत आहे. माझे कोकणसाठी उदय सावंत, महाड, रायगड. बुधवारी रोह्यात भाजपा तालुका अध्यक्ष अमित घाग यांची पत्रकार परिषद संपन्न झाली. भाजपचे तालुका अध्यक्ष अमित घाग यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली भाजप युनिकेम कंपनीचे गेटबंद आंदोलन करणार असल्याचे जाहीर केलं.
परिषद घेतले त्याचं कारण काल भाजपचे तालुका अध्यक्ष अमित घाग
भाजपने गेटबंद आंदोलन करू नये अशी आमची त्यांना विनंती राहील, अन्यथा भाजपचं गेटबंद आंदोलन उधळून लावणार असल्याचा इशारा माजी सभापती हेमंत कांबळे यांनी दिलाय.
यांनी बोलले गेले आणि म्हणून आज आम्ही तुम्हाला निमंत्रण केलं. परिषद घेतले त्याचं कारण काल
तर खासदार सुनील तटकरे यांच्यावरील आरोप खपवून घेतले जाणार नाहीत असा इशारा देखील त्यांनी दिला.
भाजपचे तालुका अध्यक्ष अमित घाग
रोह्यात भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी हा वाद चिघळणार असल्याचं आता सध्या दिसून येत आहे.
यांनी बोलले गेले आणि म्हणून आज आम्ही तुम्हाला निमंत्रण केलं. तटकरे साहेब हे आमचे नेते आहेत, ते या जिल्ह्याचे खासदार आहेत. त्यांच्यावर अमित घाग सारख्या छोट्या व्यक्तींनी अशा पद्धतीचे वक्तव्य करणंही योग्य नाही. या तालुक्यात खूप कामं साहेबांनी केलेली आहेत हे सर्व लोकांना माहिती आहे. आणि असे जे कुठला याचा मुद्दा काढला होता, हे चालतं फुटवेचा पाय पायी चालण्याचं, त्याचे पैसे काही घेतले जात नाही. तिथं पैसे घेत ते पंधरा रुपये का वीस रुपये घेतात, पण ते आतमध्ये जातात त्या लोकांचे घेतात, जे रनिंग करतात त्यांचे घेत नाही. ही चुकीची गोष्ट आहे. ते नगरपालिकेत तुम्हाला माहिती मिळेलच. आणि राहिला हा कंपनीचा विषय, तर गेट बंद आंदोलन हा शब्द पहिल्या प्रथम आम्ही ऐकतो एम I D C चाळीस वर्षाच्या. कामगारांचा विचार झाला पाहिजे, त्याच्या मागे कामगारांचा विचार याच्या मागे दिसत नाही. आज हजार लोक तिकडे काम करतायत, कॉन्ट्रॅक्टची असतील, परमनंट असतील, स्टाफ युनियन असेल, स्टाफची कामगार असतील, त्यांच्यावर जवळजवळ चार हजार लोक ही पोट भरतात आणि त्याच्यानंतर मार्केटचा विचार होतो, मार्केटमध्ये पैसा येतो. या साऱ्या गोष्टीचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता. गेट बंद आंदोलन त्यांनी करू नये अशी आम्ही नम्रतेची विनंती करतो त्यांना. आणि करायचं असेल तर त्याला प्रत्युत्तर देण्याची पण ताकद आमच्याकडे आहे. आम्ही तो आंदोलन मोठ्या प्रमाणात संख्येने कामगार वर्ग जमेल, आमच्या गावातली मंडळी जमतील, किल्ला असेल, धाटाव असेल, रोट असेल, राष्ट्रवादीची भरपूर लोक आहेत या ठिकाणी, उचलून लावतो कार्यक्रम.
कणकवली येथे आलेल्या एका कामगाराचे रिक्षामधून अपहरण करण्यात आले. त्यानंतर त्याच्याकडील रोकड लंपास करून त्याला कुडाळ बसस्थानकात सोडून देण्यात आल्याची घटना सोमवारी आणि मंगळवारी या दोन दिवसात घडली आहे. या प्रकरणी एका रिक्षा चालकासह अन्य एका व्यक्तीला पोलिसांनी गुरुवारी ताब्यात घेतलंय. अपहरणकर्त्या आरोपींनी या व्यक्तीला एका हॉटेलमध्ये डांबून ठेवत रोख रोकड एटीएम मधून जबरदस्तीने पासवर्ड विचारून काढली आणि त्याला सोडून दिले. या प्रकरणी कणकवली पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक अमित यादव यांच्या मार्गदर्शनाखाली कणकवली पोलीस करत आहेत. तळोजे औद्योगिक वसाहतीमध्ये के एम स्मिथ कंपनीला भीषण आग लागल्याची घटना गुरुवारी उशिरा रात्री घडल्याचं समोर आलंय. ही घटना एवढी भयानक होती की कंपनी जळून खाक झाली आहे. ही घटना समजल्यानंतर पनवेल परिसरातील खारघर, कळंबोली, सिडको आणि पनवेल महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी पोहोचून ही आग विझवण्याचे प्रयत्न केले. अद्याप ही आग आटोक्यात आली नसल्याचं सांगण्यात येत आहे. या आगीत कारखान्याचे मोठे नुकसान झाले असून ही केमिकल कंपनी असल्याचं अग्निशमन दलाच्या जवानांनी सांगितलंय. तर मागील दहा वर्षांहून अधिक काळ प्रलंबित असलेल्या सुधागड ग्रामीण रुग्णालयाच्या कामाला मागील दीड महिन्यापासून सुरुवात झाली आहे. काम सुरू झाल्यावर गुरुवारी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत आमदार रवींद्र पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि कुदळ मारून ग्रामीण रुग्णालय मुख्य इमारत आणि कर्मचारी निवासस्थान बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले.
तीस खाटांच्या या ग्रामीण रुग्णालयाचे आतापर्यंत दोन ते तीन वेळा विविध राजकीय पक्ष आणि पुढाऱ्यांकडून भूमिपूजन झाले होते. मात्र भूमिपूजनांच्या पाट्यांशिवाय कोणतेही काम झाले नव्हते. अनेक राजकीय पुढारी आणि नेत्यांनी ग्रामीण रुग्णालयाचे श्रेय घेतले. ग्रामीण रुग्णालय उभे राहावे यासाठी राजकीय पुढारी, नेते, स्थानिक नागरिक, सामाजिक संस्था, संघटना यांनी आंदोलनं देखील केली. ह भ प पोंगडे महाराज यांनी सुद्धा अनेक वेळा उपोषणं केली. मात्र अखेर या सर्वांच्या प्रयत्नांनी खऱ्या अर्थानं ग्रामीण रुग्णालय उभे राहत आहे. यावेळी भाजपा दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार धैर्यशील पाटील, भाजप महाराष्ट्र प्रदेश सदस्य आणि दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष राजेश मापरा, भाजपा रायगड जिल्हा उपाध्यक्ष अलाप मेहता आदी उपस्थित होते.
चव्हाण साहेबांनी आपल्याला शंभर कामं शंभर कामं जवळजवळ शंभर कोटी ही आपल्याला मंजूर करून त्यांनी दिली या बजेटमध्ये. आणि म्हणून मी आता सुद्धा त्यांना सांगितलं की अधिकाऱ्यांना तशा सूचना द्या की या सर्व कामांचा मार्च एप्रिल पर्यंत पूर्णत्वास गेली पाहिजे, सर्व रस्ते सुजलाम सुफलाम झाले पाहिजे, अशा पद्धतीनं कामाचा डेटा लावा आणि ही कामं पूर्णत्वास गेली पाहिजेत असं मी या ठिकाणी अधिकाऱ्यांना पण सांगू शकतो.
स्वाभिमानी नेते जे होते ते वारंवार सांगायचे की या आजूबाजूच्या असणाऱ्या देशाच्या सीमा असुरक्षित आहेत, त्यासाठी कोणीतरी प्रयत्न करायला हवे, त्यासाठी काहीतरी करण्याची गरज आहे. अनेक युद्धांमध्ये आपल्याला कुठेतरी नामुष्की पत्करावी लागली आहे. आपलं असणार आपलं असणारं संरक्षण खातं या सर्व गोष्टीकडे कशा दृष्टिकोनातून पाहत होतं याचा सुद्धा कुठेतरी विचार करण्याची गरज आहे. अनेक वेळा या संदर्भातल्या चर्चा झाल्या. आमच्या आमच्या पूर्णच्या पूर्ण सैन्याला नेहमीच या सर्व गोष्टींमध्ये नामुष्की का पत्करावी लागायची, तर आमचं असणारी दळणवळणाची बॉर्डरच्या इथल्या असणारी दळणवळणाची साधनं अपुरी आहेत, रस्ते त्या ठिकाणी पूर्ण नाही, रेल्वे त्या ठिकाणी पोहोचली नाही आणि आजूबाजूच्या देशांमधली असणारी परिस्थिती ही त्याही पेक्षा चांगली आहे. आणि ही जर परिस्थिती तुम्हाला आम्हाला सर्वांना जर बदलायची असेल तर त्यासाठी काम करण्याची गरज आहे. आणि म्हणून पंतप्रधान झाल्या झाल्या त्यांनी त्या सर्व कामांना सुरुवात केली. आज आपल्याला लक्षात येतं की त्या बॉर्डर पर्यंत दळणवळणाची सगळी साधनं पूर्ण झाली आहेत.
रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील भोगावती नदीवरील विविध ठिकाणच्या पुलांच्या बांधकामाचे भूमिपूजन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाले. तालुक्यातील एकूण पाच ठिकाणी हे बांधकाम करण्यात येणार असून या कार्यक्रमासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासोबत माजी मंत्री रवींद्र पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार धैर्यशील पाटील, जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील आदी उपस्थित होते.
रवी शेठ आणि व्यासपीठावरील असणारे धैर्यशीलजी या सगळ्यांनी एवढ्या आग्रहाने आणि या सगळ्या गोष्टींमधून पाठपुरावा करून या संपूर्ण पेण आणि ह्या सर्व परिसरामध्ये असणारे अनेक रस्ते आणि या गावागावांना जोडणारे हे छोटे छोटे पूल यासाठी केलेला पाठपुरावा आणि त्यामुळेच हे सहजपणे शक्य झालं. त्यांनी जो विश्वास भारतीय जनता पार्टी पक्षावरती ठेवला, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवरती ठेवला, आदरणीय देवेंद्रजींवरती ठेवला, तोच विश्वास येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी पक्षावरती ठेवा.
ह्या पंचक्रोशीतील ग्रामस्थांना खूप मोठा आनंद होतोय, कारण गेली अनेक वर्ष हा पडून राहिलेला प्रश्न होता, परंतु आमदार आमचे दमदार आमदार रविशेठ पाटील साहेब यांनी पाठपुरावा करून हा पूल आमच्यासाठी मंजूर करून आणलेला आहे. पहिल्या प्रथम त्यांचं मी अभिनंदन करतो, कारण आमच्या या भागातील लोकांना हमरापूर मार्गे जाणं खूप कठीण काम होतं आणि आता अगदी जवळ तीन किलोमीटर तिकडून हमरापूर मार्ग तर नऊ किलोमीटर नऊ किलोमीटरचं अंतर होतं आणि आता तीन किलोमीटरमध्ये जवळजवळ आम्ही पेनच गाठलेली आहे आणि आमच्या जमीन जागा याला एक कुठेतरी सुगीचे दिवस येतील, चांगला भाव मिळेल आणि लोकांना येणं जाणं रहदारीसाठी अतिशय उत्तम मार्ग आम्हाला सापडलेला आहे. आता महापूर आला किंवा पाणी आला तर लहान मुलांनी जायचं कसं, कारण ह्या धरणावरून पाणी उलटतं आणि हा धरण फक्त माणसंच जाऊ शकतात. जर आजारी पडला तर डोली करून न्यायला लागतो, एवढी वाईट परिस्थिती आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना आणि सर्व सर्वच लोकांना खूप महत्त्वाचं हे पुलाची गरज आहे आणि ती आज पूर्ण होते. त्याचा आम्हाला खूप खूप म्हणजे मनपूर्वक आम्ही आम्ही अभिनंदन करतो मंत्री महोदयांचं की त्यांच्या माध्यमातून हे आम्हाला एक सुखीचे दिवस मिळत आहेत आणि सर्वांना त्याचा मोठा आनंद होत आहे.
खालापूर तालुक्यातील तांबाटी ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या शेततलावा शेजारच्या डोंगराला सव्वीस डिसेंबर रोजी लागलेला वणवा विझवत असताना वन विभागाचे कर्मचारी आणि ग्रामस्थांना शेततळ्यात रात्रीच्या अंधारात हालचाल होताना दिसली. त्यांनी विजेरीच्या प्रकाशात अंदाज घेतला असता काही साप तलावाच्या पाण्यात पडलेले पाहिले. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या सांगण्यावरून दुसऱ्या दिवशी दिलीप बांगरा या स्थानिक युवकानं तलावात एकूण सात साप असल्याचं त्यांना कळवलं. तलावात अडकून पडलेल्या या सापांना वर काढण्यासाठी सर्पमित्रांची मदत घेण्याचं ठरलं. त्यानुसार खालापूर खोपोली स्नेक रेस्क्युअर्स आणि अपघातांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेच्या सदस्यांना त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलं. तलावात अडकून पडलेल्या सापांपैकी सहा साप हे घोणस जातीचे विषारी तर एक नानेटी जातीचा बिनविषारी साप होता. तो साप खूप वेळ पाण्यात असल्यानं त्यांची हालचाल मंदावलेली दिसत होती. जवळजवळ दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर या सर्व सापांना सुरक्षितरित्या बाहेर काढणं शक्य झालंय आणि त्या सर्व सापांना आता सुरक्षित वनक्षेत्रात सोडण्यात आलं.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.